काय केलं?
एम एस सी बी मध्ये एकही कर्मचारी नाही. नवरात्राचे दिवस चालू आहेत, नऊ दिवस एकही लाईन नाही. दीड दोन घंट्यापासून लाईन नाही. आरतीचे टाइम झालेले आहेत आणि कोण लाईन नाही एम एस सी बीला, एक कर्मचारी नाही आहे. आता आम्ही कोणाकडे तक्रार करायची? एक फोन नाही उचलत आहे. एकही कर्मचारी आ- एवढ्या मोठ्या ऑफिसला एकही कर्मचारी नाही आहे. सगळ्या खुर्च्या रिकाम्या, सगळं. कोणाला तक्रार करायची, कुठं यायचं, कुठं जायचं? पाणी पडलेलं आहे, कोणाला शॉर्ट लागल करंट.
यांना फोन लावल्यानंतर हे फोन उचलतात का कर्मचारी? ऑफिस गेल्या दोन तासापासून लाईनीचा पत्ता नाही आहे. या साहेबांना कंप्लेंट करून सुद्धा इथं जे कर्मचारी आहेत कोणीच नाही आहे. दोन तासापासून सर्वजण कॉल करत आहेत, पण याकडे कोणाचंही लक्ष नाही ना. आज इथे कुठलाही एम एस सी बी मध्ये कर्मचारी नाही आहे. यांना कॉल केले तरी सुद्धा हे कॉल उचलायला तयार नाहीत. काय चालू आहे सध्या एम एस सी बीचा भोंगळ कारभार? याकडे कोण लक्ष देणार आहे? आमदार साहेब कधी याकडे लक्ष देणार? उमरखेडमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सण चालू आहे, नवरात्री उत्सव.